नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळी पालकाने नवीन दोन पाटी खरेदी केलेल्या आहेत, त्याच्याबाबतची आपण माहिती जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. विशाल इंद्रसेन आतकरे.
बरं, आतकरे साहेब, अगोदर आपल्याकडे पहिल्या शेळ्या होत्या का?
नाही नाही नाही.
नाही. बरं बरं बरं. आता ही नवीनच घेतलीत काय?
हा, नवीन घेतली.
बरं, ही घेऊन तरी किती दिवस झालो?
महिना झाला की.
एक महिना.
हा.
एक महिन्याच्या म्हणजे एक महिना घेऊन झालं. ह्यांचा सांभाळ कसा एक महिना आणल्यापासून?
मग काय ह्यांना काय नाही, मागे हिंडते ते.
बर.
मग काही असतं मग का पेंड.
अं, मका आणि पेंड खोराक म्हणलं तर.
हा.
बर बर बर. एकाच शिळी मालकाकडले आहेत का?
हा हा
बर. बाजारातले आहेत का घरगुती?
घरगुती आहे ते.
घरगुती आहे.
हा.
किती वय सांगितलं होतं त्यांनी?
ह्यांचं हे आठ आठ महिने झाले.
हा, आठ महिन्याच्या.
हा.
आठ महिन्याच्या पाठी ते पण पाठी चांगली आहे ती.
हा.
गावातल्याच आहे त्या का?
गावातलेच आहे.
गावातल्याच. सांगितलं होतं किती त्यांनी?
ते होय, ते वीसच म्हणतो ते.
हा, वीस हजार रुपयाला दोन पाठी म्हणायची काय?
हा.
बर.
आपण पहिल्यांदा मागितलं त्यांना दहाला.
दहा हजाराला
हा, ते बरोबर केलं, पंधरा केलं नाही ते.
म्हणजे पंधरा हजारात दोन पाटी, सात हजार पाचशे रुपयाला एक पाट आपल्याला बसली.
हा.
बरोबर आहे.
हा.
आणि लागू कसं काय ह्यांचं?
गाभण आहे ते.
गाभण दोन्ही बी?
हा, दोन्ही गाभण.
किती महिने झालं काय?
तर आपल्यात गेले आता पंधरा दिवस झाले, पंधरा दिवस.
हा हा हा, म्हणजे आपल्या इथं काय.
हा.
बरं, ह्यांनी माज केलेला कळला काय?
हा, कळाय.
वरडून केला का बळसून?
बळ सुद्धा.
बर बर बर. दोन्ही नवी.
दोन्ही.
बर, बोकड कुठलं लावलं?
ह्यांच्याच ह्यांच्याच ह्यातला आहे.
बर, म्हणजे ज्यांच्याकडनं शेळ्या घेतल्या त्यांच्याकडलंच.
ह्यांच्याच कुठ्यातला. हा.
बोकड काय साधा आहे का चांगलं बीट असलं?
नाही, असलं हेच हेच व्हरायटी.
अशीच व्हरायटी आहे काय?
हम्म.
बर बर बर. अं, माज केलेला कळला ही चांगली गोष्ट आहे हो तुम्हाला, नाहीतर माज केलेला नाही कळला की मग जादा दिवस वाया जातात ना असं.
हा, वाया.
आणि दोन्हीने संघ केला ही एक चांगली गोष्ट आहे.
हा, बहिणी बहिणी झाली.
बरं बरं, म्हणजे एकाच शेळीच्या दोन पाठी.
हा.
पैसे काय घेतलं बोकड लावायला?
नाही नाही, काय असंच.
असंच लावून दिलं. बरं बरं. आता बी खुराक आहेच म्हणायचं ह्यांना.
फरक आहे.
हम्म. म्हणजे थोडक्यात पंधरा हजार रुपयात आपलं शेळीपालन चालू झालं.
हा.
नदीच्या कडेला आपलं इकडे चारायची.
हा.
ही काय गाड्या जात नाही त्या म्हणून उभा केलेत काय इकडे चिखलात?
ना, गाड्या इथपर इथपर येते त्या. पुढे जात नाही गाड्या.
असं आहे काय? हा, ठीक आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.